भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा पुरस्कृत नवयुग मित्र मंडळ आमरे कॅन्सर केअर ट्रस्ट आयोजित नवरात्र उत्सव 2025 यंदा उत्साहात साजरा होतोय. सालाबादप्रमाणे यंदाही नवयुग मित्र मंडळातर्फे आपली परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. नवयुग मित्र मंडळाच्या आपल्या कार्याच्या 21व्या वर्षात पदार्पण करत असून कर्नाटक येथील मंदिराचा आकर्षक देखावा साकारण्यात आलाय. नवयुग मित्र मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहाताई आमरे, मंडळाचे संस्थापक रमेश आमरे, सरचिटणीस संस्थापक डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली, प्रमुख सल्लागार शंकर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मानपाडा टिकुचिनीवाडी येथे साजरा होतोय. 9 दिवस होणाऱ्या उत्सवाला 12 विविध समाजाचे कार्यक्रम सादर केले जाणार आहेत. दररोज या ठिकाणी विविध सामाजिक कार्यक्रम सादर करून सामाजिक संस्कृतीचं दर्शन जे आहे ते इथे घडवलं जाते. पंजाबी, गुजराती, कन्नड, केरळा, बंगाली, अगरवाल, सिंधी, उत्तर भारतीय, तेलुगू, धनगर, वाल्मिकी, मराठा या सर्व समाजातील बांधव या ठिकाणी एकत्र येऊन आपली संस्कृती आणि कला सादर करून या ठिकाणी या नवरात्र उत्सवाची शान वाढवत आहेत. तर भक्तजन देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेत असल्याचं पाहायला मिळालंय.
सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज देवीची दुसरी माळ होती. आज इथे 9 दिवस भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. हा तुमचा कन्नड समाज जे होते, मँगलोर, बेंगलूर आणि म्हणजे पूर्ण कर्नाटकातले लोक इथे आलेली. 100 ते 125 लोकांनी आज इथे कीर्तन आणि भजन केलं, देवीची आरती केली आणि लोकांनी हेच मला माहिती की सर्वांना सुख समृद्धी आनंद राहून दे. नाही, ही काल्पनिक आहे. गेल्या 21 वर्षामध्ये नवीन मित्रमंडळ आंबे कॅन्सर ट्रस्ट याच्या माध्यमातून नवरात्र साजरा करत असतो. 29 तारखेला महिलांसाठी खास आम्ही नाटकाचं आयोजन केलेलं आहे. प्री वेडिंग घाणेकर नाट्यगृह आहे. तर महिलांनी, फक्त महिलांसाठी आहे आणि घरगुती नाटक आहे ते महिलांनी आवर्जून तिथे बघावं. ते नाटक महिलांसाठी एकदम फ्री केलेलं आहे. हा संकल्प आहे, सर्वांनी सर्वांना सुख समृद्धी आणि आनंद आमच्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये आणि ठाण्याच्या रहिवासींना आजार मुक्त करू, ही माझी संकल्पना आहे. आणि भारतीय जनता पार्टीतर्फे ठाणे महानगरपालिकेमध्ये यावर्षी आमचा भारतीय जनता पार्टी झेंडा फडकू.